तर नमस्कार मित्रांनो, काय शुभ सकाळ. तर आता सकाळी सकाळी आपण आलो एक कांदे भरायला. यावा घराच्या मागचे कांदे ना. तर सकाळी सकाळी म्हणजे पाच वाजेपासून चालू आहे पहाटे मोटर. आता थोडं राहिली मध्ये हे दोनच पाडगी राहिली, हे एक आणि एक. थंडी पण इतकी कडक पडली ना, पाण्याच्या बाहेर पाय काढला का एकदम गार लागतं. पाण्यात एकदम मस्त गरम गरम वाटतं, पाणी गरम असतं विहिरीत. आणि इकडे बाहेर गेलं का इतकं गार होतं कडक, उभं राहत नाही. मग पाण्यात मस्त वाटतं. कारण की आता चार दिवस रात्रीची लाईट असते ना, आणि दिवसा मग ते डीम लाईट जास्त भरणं होत नाही, मग त्याच्यामुळं लवकरच चालू केली. थोडं राहिलं आता हे एक आणि हे एक राहिलं, तर हे चालू आहे. एवढं झालं की झालं मग. एवढे कांदे भरत आले, आता एवढे राहिले. आणि पाण्या पाण्याच्या बाहेर पाय काढला की इतकं गार लागत. इकडं आलं एकदम कडक नुसतं जसं ब बर्फ पाय दिलं आणि वाटतं इकडं. आता थोडं ऊन पडलं, नाही तर पाठीपाठी एकदम गार होतं, हात पाय असे पूर्ण असं वाकडे व्हायचे. आता ते थोडंसं ऊन आणि हे झालं, पाण्यात एकदम मस्त वाटतं. आता थोडं राहिलं, थोड्या वेळाने भरायचं. इकडं आपलं उन्हाळ्याचं रोप आहे ना, ते आता थोड्या वेळाने भरू, संध्याकाळीच भरू आता. जवळजवळ उन्हाचं चालणारच नाही भरायला. आणि आता लाईट नऊ वाजता जाईल, अजून आहे एक दीड तास, तेवढे जेवढं होईल तेवढं. याच्यातलं पण एखादं खांड राहील वाटतं, मग ते डीम लाईटच भरावं लागणार आहे. कांदे मस्त झाले आता दाट. ही वावर झाला आपला भरायचं. आता घरापुढे चालू आहे मोटर तिकडं, आणि तिकडं चालू आहे मका नांगरायचं. त्यांना जू वगैरे सगळं नेऊन घातलं, बैल वगैरे तिकडे चालू आहे आता नांगरायचं. आणि आता घरापुढे भरून घेतं तेवढं, थोडंसं डोकं आहे तेवढं राहिलं तेवढं झालं का मग सगळं होईल भरायचं. पाणी दिल्यानंतर कसे कांदे मस्त हिरवेदार दिसायला लागले. आठ दिवस झाले त्याला पाणी देऊन, त्याच्यात वाफेवर लावेल पाणी कुठे गेलं काय माहिती, पाहावं लागेल. मित्रांनो, आता संध्याकाळची वाजले सहा. आपण दिवसभर दुपारी दोन वाजेपासून कांदे काढत होतो आपल्या बागाच्या वावरातले. तर कांदे होते थोडेसे, मग ते काढत होतो. आता हे मक्का न्यायला येळा आणला. हे बघा असे कांदे कांदे मस्त झाले, पण फक्त थोडेसे पातळ पडले म्हणून ॲव्हरेज कमी निघाल. असं एवढं वावर झालं काढायचं. इथं चार वाफे राहिले, आता ते नंतर काढू. इथं माल कलर एकदम मस्त, लाल जर कांदे दिसते एकदम मस्त. इकडं रोप टाकलं होतं ते गेलं म्हणून एवढं डोकं आहे. तिकडे चार वाफे राहिले, एवढं काढायचं आणि एवढं वावर काढलं. कांदे मस्त झाले. गाईला मका घेतली थोडीशी. इकडं आपली मका पण नांगरली सकाळी बघ. आता तिला पाणी द्यायचं फुल लाईटीत. आज भरपूर काम आवरले.